तर नमस्कार मंडळी, तुमचा मालवणी मिनी ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत असा. सकाळीच जरा उजाडलेला म्हणजे दिवस चांगलो होतो आणि ह्यो माझ्या मते काहीतरी नाटाची कुटा करीतच होतो.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
ह्याचो हात लागलो आणि ती वस्तू चालू झाली असा होऊच शकत नाही, तरी पण प्रयत्न त्याचो मोठो. ता झाला तसा इला माडांका खत घालू, कारण आता खत घातलं होतं भविष्यात आमका ह्याच माडाचे नारळ मिळू शकतात, म्हणून सगळ्या माडांची मुळा घेतली अशा तऱ्हेन खणा, कारण घातलेला खत त्यांका लागा होया ना, म्हणून सगळं प्रयत्न चालले. माझा जसा अर्धा आळा खणान झाला तसो यांनी जोरात धरला आणि माझ्या पाठोपाठ माती काढूक सुरुवात केल्या. पुढच्या आळ्यात गेले आणि काय तर करूचा नाही ताच करून ठेवलं.
And his name is John C.
काम असं केलंय की सगळाच काम खुटियेक लावूक झालेला. वेळ झाली ती खत घालूची. असा सगळा खत घेतल्यान आईन मस्तपैकी फोडून आणि ता आता माडांच्या मुळाने घालूचा, म्हणजे कसा माड जरा ताकदीन होते आणि नारळ पण देते. खत जसा घालून झाला तसा हय इलय. हय बघतोय तर ट्रॅक्टरची ढेंगाच शाप वर करून टाकलेली.
Oh my God.
म्हटलं हय राहण्यात काय मजा नाही. बुधवार असल्या कारणान घरात चिंगळा मासे आणि माशाचा तिकला होता, त्याच्यावर तर जोरच मारले आणि जेवण आधी मोकळो झालं. जेवण जसं झालं मंडळी तसे निघाला आम्ही यशच्या बागेत. वाटेत यशचो डॉगी रॉन भेटलो आणि तो आमका पुढे चालन बागेची वाट दाखवतो. तशी येऊन पोचला बागेत, खोरा गमेला घेतला आणि स्पॉटवर येऊन पोचला. आणि आज काम होता ता पण अळीच करूचा, म्हणजे झाडांच्या मुळात माती टाकूचा. आज मोठी मेहरबानीच केल्यान पावसान, नाही तर पाच सहा दिवस शाप डोक्याचा धय करून टाकलेला वैतागच असो इल्लो ना त्याचो. पण आज जरा काम पण करू दिल्यानी. आता बघा ह्या होता पहिला आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी काम करून एकदम त्याका असा बनवलं. तर मंडळी व्हिडिओ आवडलो तर लाईक सबस्क्राईब फॉलो तेवढा नक्की करा आणि करताच तसं सपोर्ट करा. चला.